जय श्रीराम. बघून घ्या किती लाईन सरळ आहे. आठशे फुटाची लाईन आहे. थोडी सुद्धा वाकडी नाही. ही लेबर आहे. दोन एकराच प्लॉट आहे. दोनशे चाळीस अँगल टाकलेत पूर्ण. दीड इंची अँगल वापरलाय. दहा फुटावर अँगल टाकलाय. चाळीस फुटावर कैची टाकणार आहे. हा बाई, असं कैचीला बोळं पडले ते. ही मोठी बोळं कैचीला, ही you pin मारायला बोळं. जय श्रीराम, जय श्रीराम. हा बाई, मोठा प्लॉट आहे असाच. पूर्ण टोटल उभा करून झालंय.